करट मांडीला आणि मलम शेंडीला आजार बरा होईल काय? मराठा ओबीसी आंदोलनाचं आज असंच झालेलं आहे. आंदोलनकर्ते एकमेकाला भिडतायत, पण मूळ आजारापर्यंत कोणीच जायला तयार नाही. मूळ आजार आहे हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही. भांडवली विकासाच्या परिणामी विषम विकास झालेला आहे. 80 कोटी लोक एक वेळचं पोट भरण्यासाठी सरकारी मदतीवर म्हणजे भिकेवर अवलंबून आहेत आणि दुसऱ्या बाजूला जागतिक 10 श्रीमंतांच्या यादीत याच देशातली माणसं आहेत. एका बाजूला पाण्याचा महापूर तर दुसऱ्या बाजूला कोरड्या जमिनी, प्यायलासुद्धा पाणी नाही. एका बाजूला प्रचंड कारखानदारी तर दुसऱ्या बाजूला मैलोन मैल नुसताच माळ दिसतोय. अदानी अंबानीचं भलं करण्याच्या नादात कोट्यावधी हात रिकामे आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. ज्यांना थोडंफार काम मिळाले त्यांना व्यवस्थित दाम मिळत नाही आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून या संघर्षात झालेला आहे. प्रत्येकाला वाटते राखीव जागा हेच त्याचं कारण आहे आणि म्हणून मूळ कारणापर्यंत हे लोक पोचायला तयार नाहीत. समजा सर्वांसाठी राखीव जागा ठेवल्या तरी सरकारी नोकऱ्या कुठं आहेत? खाजगीकरण इतकं केलेलं आहे, सरकारी नोकऱ्या जवळजवळ संपुष्टात आलेल्या आहेत. शेतमालाला भाव नाही, त्यामुळे शेतात राबणाऱ्याला फारसं काही मिळणार नाही अशी परिस्थिती तयार करून ठेवलेली आहे. विकास न झालेल्या भागात ही आंदोलनं अधिक तीव्र आहेत, यावरून तरी आपल्याला ही गोष्ट लक्षात यायला हरकत नाही. सर्वांच्या हाताला काम द्या आणि कामाला योग्य दाम द्या असं एकही जण म्हणायला तयार नाही. मूळ प्रश्न न सोडवता आपसात भांडत असल्यामुळे सरकार म्हणते, राजकारणी म्हणतायत, बरं झालं भांडू त्यात आपसात, आम्हाला फक्त मताशी कर्तव्य आहे. जोपर्यंत मूळ प्रश्नाची तड लागत नाही तोपर्यंत हे संघर्ष असेच चालू राहणार. करट मांडीला आणि मलम शेंडीला लावून आजार बरा होण्याची शक्यता नाही.